ओबीसी नेते छगन भुजबळ यांची जाहीर सभा होत आहे. या सभेच्या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक आक्रमक झाले असून सभेपूर्वी छगन भुजबळ मुर्दाबाद, छगन भुजबळ चले जावच्या घोषणा देण्यात आल्या. छगन भुजबळ हे संविधानिक पदावर आहेत, त्यांनी एका विशिष्ट समाजाला लक्ष्य करू नये. ओबीसींची सभा घ्यायची असेल तर त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि सभा घ्यावी, असे आवाहन आंदोलकांनी केले असून बीडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
तुमचा विरोध आहे सभेला, काय नेमका विरोध आहे का, काय सांगत असेल?
नोटिसा पण आल्यात तुम्हाला.
हा, नोटिसा पण आल्यात. अशा किती नोटिसा आल्या तरी आम्ही घाबरणार नाही आणि समाजाचं काम करणं सोडणार नाही. ओबीसी समाजाचा आज मेळावा आहे, त्याला आमचा विरोध नाही, परंतु घटनात्मक पदावर असणाऱ्या व्यक्तीनं त्या पदावर असून कुठल्याही जाती धर्माचा द्वेष करायचा नसतो, परंतु हा द्वेष छगन भुजबळ मंत्री पदावर राहून करतात, म्हणून त्यांच्या भूमिकेला विरोध आहे. म्हणून त्यांनी एकतर यायचं या सभेला तर राजीनामा देऊन यावं, अन्यथा त्यांनी येऊ नये. त्यांना आम्ही विरोध करणार आहोत आणि त्यांना आम्ही त्यांचा आज गांधीगिरी पद्धतीने बेश्रमीचं फूल देऊन सत्कार करणार आहोत. त्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाकडे परवानगीसुद्धा मागणार आहोत आणि मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश झाला पाहिजे यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे ती मागणी मान्य झाली पाहिजे. त्या मागणीला भुजबळांनी विरोध करू नये, अन्यथा येणाऱ्या काळात त्याचे गंभीर
सभा होते, काय मागणी असेल?
आज भुजबळांची सभा होती आहे, तर आमचं एवढंच म्हणणं आहे की ते घटनात्मक पदावर असलेले व्यक्तिमत्व आहे, तर त्यांच्यासाठी सर्व जनता ही त्यांचेच लेकरं आहेत. तर त्यांनी या भाषणांमध्ये त्यांच्या आजपर्यंत त्यांनी निदर्शनं केली, भाषणामध्ये दाखवलं की ते पार्सलिटी करतायत, ओबीसी आमचे, मराठा आमचे नाही आहेत, मराठा समाजाला तीव्र विरोध करतात, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं भाष्य करतात.
नोटीस दिल्याबद्दल आमचा कुठलाही आक्षेप नाही, कारण प्रशासनाला पोलिसांना त्यांचं काम करावंच लागतं.
तर बा ही त्यांची जी भूमिका आहे या भूमिकेला आमचा विरोध आहे आणि आम्ही त्याला विरोध करण्यासाठी इथं उभे आहोत.
परंतु ज्यावेळेस आमचा मराठा इशारा सभा झाली होती त्यावेळेसही आम्हाला पोलीस बांधवांनी नोटीस दिली होती, त्याचा आम्ही स्वीकार केला, आम्ही शांततेत ती सभा पार पाडली.
कारण तळागाळातला जो ओबीसी बांधव आहे तो या लढ्यामध्ये आमच्यासोबत आहे. कारण आजपर्यंत आमचे सत्तर पंच्याहत्तर लेकरं म्हणा, आमचे माणसं म्हणा आज आत्महत्या केलेल्या आहेत.
आज ओबीसी बांधवांची सभा, आमचा त्या सभेला विरोध नाही, परंतु हे भुजबळ साहेब घटनात्मक पदावर आहेत आणि त्या पदाची एक गरिमा असते, लोकशाहीमध्ये त्याचं पावित्र्य राखलं पाहिजे, परंतु भुजबळांकडून ते राखलं जात नाही.
काल परवासुद्धा एक आमच्या विद्यार्थ्याने आत्महत्या केली. मग या गोष्टीचा हे लेकरंसुद्धा छगन भुजबळ सरांचेच आहेत, कारण ते त्या पदावर आहेत. मग ते असे पार्सलिटी करून कसं बोलू शकतात?
ते मराठा समाजाबद्दल द्वेष आणि ओबीसी समाजाबद्दल विशेष ममत्व भाव दाखवत आहेत.
म्हणून त्यांनी त्यांच्या पदाचा वापर न करता त्यांनी जर यायचं आहे तर राजीनामा द्यावा आणि त्यांनी खुशाल ओबीसीचं काय मत आहे किंवा कुठला त्यांच्या मागण्या आहेत त्यांनी त्या खुशाल मांडाव्यात, परंतु या पदाचा त्यांनी गैरफायदा किंवा गैरवापर करू नये ही आमची विनंती आहे.
या घटनेला आमचा विरोध आहे, म्हणून त्यांच्या या कृतीमुळे त्यांनी एकतर राजीनामा देऊन या सभेला आलं पाहिजे किंवा या सभेला त्यांनी येऊ नये आणि येणारच असतील तर पोलीस बांधवांना आणि जिल्हा प्रशासनाला.